अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या दुःखद निधनामुळं आज इथं उपस्थित बेनके परिवारावर आणि स्वर्गीय वल्लभशेठवर प्रेम करणारे सर्व शोकाकुळ बंधू भगिनींनो, सर्वप्रथम राज्याचा कृषी मंत्री या नात्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या वतीनं राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वतीनं आणि बेनके कुटुंबातलाच मी असं समजून माझी भावपूर्ण आदरांजली मी स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांच्या प्रती या ठिकाणी व्यक्त करतो. माझे मित्र, विधिमंडळातील माझे सहकारी अतुल शेठ बेनके आणि मी एकाच वेळेला निवडून आलो. मी माझे स्वर्गीय काका मुंडे साहेबांच्या मुखातून अनेकदा मित्र म्हणून, जीवलग मित्र म्हणून, भलेही पक्ष वेगळा असो, जर कुणाचं नाव असंख्य वेळेला ऐकलं असेल तर ते नाव होतं स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांचं. योगायोग बघा, 85ला पहिल्यांदा वल्लभशेठ आमदार झाले, त्यावेळेस 85ला स्वर्गीय मुंडे साहेब पराभूत झाले. पण 90 नंतर पुन्हा स्वर्गीय मुंडे साहेब विधिमंडळामध्ये आले, वल्लभशेठही सोबत होते आणि त्या काळापासून त्यांची मैत्री आणि 19 पासून पुन्हा या पुढच्या पिढीला मैत्री करायचं साक्षात नियतीनंच या ठिकाणी अतुल शेठ सांगितलं आणि आपण दोघंही 19ला विधिमंडळामध्ये आलोत. वडील गमावल्यानंतर घरातला लहान माणूस मोठा होतो आणि वडीलकीची सगळी जबाबदारी आपल्या खांद्यावर येते, याची जाणीव मला 8 वर्षापूर्वी झाली माझे स्वतःचे वडील गेल्यावर. त्यामुळे डॉक्टर अमोल आज परिवारात वल्लभ शेठ नंतर मोठे आहेत. अतुलजी, तुमच्यावर स्वर्गीय वल्लभ शेठ यांचा वारसा पुढे चालवण्याची जिम्मेदारी आहे राजकीय. अमित यांच्यावर सुद्धा सबंध कुटुंबाला पुढे घेऊन जाण्याची जिम्मेदारी आहे. आणि राजश्री काकींनी वल्लभ शेठ असताना सुद्धा आणि इथून पुढे नसताना सुद्धा या कुटुंबाला बांधून ठेवणं, आणि हे कुटुंब फक्त बेनके परिवारापुरतं नाही तर या junnar परिवारातील प्रत्येक घर हे बेनके साहेबांनी जसं कुटुंब मानलं तसंच सर्व आपल्याला कुटुंब मानून आज भलेही तुमचा आधार गेला असला तरी वल्लभ शेठच्या रूपाने या प्रत्येक इथं उपस्थित माणसाचा आणि या तालुक्यातला आधार गेला हे आपण समजून घेणं आणि आपला आधार गेल्यानंतर ते दुःख विसरून आपण ज्याचा खऱ्या अर्थानं ते आपल्या घरातले नसतील, कुटुंबातले नसतील, रक्ताचे नसतील, पण त्यांच्यासाठी वल्लभ शेठ हे आधार होते. त्यांचा आधार सुद्धा तुम्हा तिघा बांधवांना या ठिकाणी व्हावं लागेल. हीच खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली असेल. त्यांचे असंख्य स्वप्न त्यांच्या हयातीमध्ये समाजकारण राजकारण करत असताना त्यांनी पूर्ण केली. या तालुक्याच्या विकासामध्ये, या जिल्ह्याच्या विकासामध्ये त्यांचं फार मोठं राजकीय सामाजिक योगदान आहे आणि त्या योगदानामुळेच या भागाचा, या परिसराचा विकास होऊ शकला. आणि हा विकास आज पूर्णपणानं संपला असं म्हणणं योग्य नाही, कारण पिढी बदलल्यानंतर विकासाची व्याख्या सुद्धा बदलत असते. पण पिढी बदलल्यानंतर विकासाची व्याख्या जशी बदलते तशी जबाबदारी सुद्धा अतुल शेठ आपल्यावरती आलेली आहे आणि आपण एकटे कधीच नाहीत. आमच्यासारखे असंख्य बांधव तुमच्या खांद्याला खांदा लावून कुटुंबामध्ये आपला आधार म्हणून या ठिकाणी नक्कीच उभे आहोत, याची जाणीव मला सुद्धा या ठिकाणी आज या दुःखद कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त करावी लागते. मी पुन्हा एकदा माझ्या कुटुंबाच्या वतीनं स्वर्गीय वल्लभशेठ बेनके यांना भावपूर्ण या ठिकाणी श्रद्धांजली अर्पित करतो आणि या बेनके परिवाराला आणि आपल्या सर्वांनाच या दुःखातून सावरण्याची प्रभू वैद्यनाथ शक्ती देव हीच प्रार्थना करतो. ओम शांती.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, नारायणगाव, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगावमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण junnar तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. अरिहंत सुपर मार्केट, कोल्हेमळा रोड, नारायणगाव. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.